इस्लामपूर शहरात पन्नास हजार सह्यांची मोहीम. इस्लामपुरातील उरुणकरांच्या आंदोलनाचा पवित्रा. गेल्या अनेक दिवसांपासून इस्लामपूर शहरामध्ये उरुणवासियांच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. इस्लामपूर शहराचं नामकरण फक्त ईश्वरपूर नसावं तर ते उरुण ईश्वरपूर असावं ही मागणी घेऊन साखळी उपोषण सुरू आहे. या आंदोलनातील आंदोलनकर्त्यांनी वेगळा पवित्रा घेतलेला बघायला मिळतोय. इस्लामपूर शहरवासियांच्या पन्नास हजार सह्या घेणार असल्याचं आंदोलनकर्त्यांनी सांगितलंय. पन्नास हजार सह्या घेऊन राज्यपालांना पत्र देणार असून या आशयाचं निवेदन भाजपचे आमदार सत्यजित देशमुख यांना आंदोलनकर्त्यांच्या वतीनं देण्यात आलंय.
या उरुण इस्लामपूरच्या नावामध्ये बदल करून ईश्वरपुराचे झालेले समजले, परंतु उरणाचं काय याबद्दल आमचा लढा सुरू आहे. गेल्या एक तारखेपासून आमचे साखळी उपोषण सुरू आहे. त्यामध्ये सर्व समाजाने पाठिंबा देऊन प्रत्येकानं रोज तारीख घेतलेली आहे, त्यानुसार ती लोक बसत आहेत. आज या ठिकाणी जाधव भाऊ पुन्हा बसलेला आहे. आता हे आंदोलन ते जर कोणी लक्ष घातलं नाही तरी तीव्र करण्यासाठी आम्ही पन्नास हजार सह्यांचं निवेदन तयार करून राज्यपाल मुंबई यांना देणार आहोत आणि त्याची तीव्रता व्यक्त करणार आहोत. आणि याच्यातूनही पुढे जर काही घडत नसेल तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन करण्याची आम्ही तयारी करून ठेवलेली आहे. आणि हे सर्व नागरिकांच्या वतीनं मी सांगतोय, तर याच्याबद्दल त्वरित सरकारनं दखल घेऊन त्याच्या संदर्भात लवकरात निकाल आपला काय निर्णय येतो आम्हाला कळवावा.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.